जीवाची बाजी लावून काही दिवस कुटुंबाकडे न जाता तासनतास तपासाच्या मोहिमेवरील सोलापूर शहर पोलिसांनी तब्बल एकशे त्र्याण्णव जणांना चोरट्यांनी पळवलेला त्यांचा ऐवज परत केला. त्यावेळी त्या सर्वांच्या चेहऱ्यावर हास्य फुलल्याचे पाहायला मिळाले. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त अर्थात रायझिंग डे मंगळवारी सात जानेवारी रोजी साजरा करण्यात आला. सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते एकशे त्र्याण्णव जणांना एक कोटी दहा लाख रुपयांचा ऐवज परत करण्यात आला. सोलापूर शहरातील विविध भागातून चोरट्यांनी चोरून नेलेल्या बावीस दुचाकींचा पोलिसांनी काही दिवसातच शोध लावला. याशिवाय चोरीला गेलेला एक ट्रॅक्टर, एक जीप, एकशे तेवीस मोबाईल, एक टॅब व पस्तीस ते चाळीस लाख रुपयांचे दागिने पोलिसांनी चोरट्यांकडून हस्तगत केले. मंगळवारी पोलीस आयुक्तालयात त्या सर्वांना बोलवून त्यांचा चोरीला गेलेला मुद्देमाल परत करण्यात आला. त्यावेळी वृद्ध महिलांच्या चेहऱ्यावर हास्य दिसून आले. यावेळी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त अजित बोराडे, विजय कबाळे, डॉक्टर दीपाली काळे यांच्यासह सहाय्यक आयुक्त व सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी उपस्थित होते. मुद्देमाल परत मिळाल्याने नागरिकांनी पोलिसांचे आभार मानले.
साती पोलीस स्टेशनच्या मिळून एकशे त्र्याण्णव गुन्ह्याच्या मुद्देमाल, टोटल किंमत आहे एक कोटी दहा लाख अठरा हजार तीनशे पन्नास रुपयाच्या एवढा मुद्देमाल परत देण्यात येत आहे. आज त्यापैकी आता या कार्यक्रमात प्राथमिक प्राथमिक स्वरूपात बावीस जणांच्या आता प्रत्यक्ष दिलेल्या आहेत, बाकी आता पोलीस स्टेशनला उर्वरित लोकांचे देण्यात येत आहे. हे एक आमच्यासाठी एक प्रोत्साहन देण्याच्या सारखा कार्यक्रम आहे. अक्षरशः बघितलं तर फायदा कोणाला हातात फिजिकली आम्ही देतो तो फिर्यादीला, जे तुम्हाला जेवढा आनंद होत आहे त्यापेक्षा जास्ती आम्हाला आता एक सॅटिस्फॅक्शन आहे आणि आनंद आहे. एंड ऑफ the day आपण फिर्यादी आमच्याकडे येताना पर्टिक्युलरली प्रॉपर्टी ऑफेन्सेसला आपला अपेक्षा आहे, माझे जे कष्टाचे वस्तू आहे, माझं जे घरचे वस्तू आहे, मी एवढं सेंटिमेंटली अटॅच्ड आहे, एक मोटरसायकल असो, कार असो किंवा दागिने असो, ते चोरी झालं आणि ते मला परत पाहिजे. त्यांच्या एकाच एक्सपेक्टेशन पोलीसकडून तेच आहे, माझ्याकडून जे वस्तू चोरी झालं ते परत मिळायला पाहिजे. आता आमच्या दृष्टीने प्रोफेशनली बघितलं तर ते गुन्हे दाखल करा, तपास करा, मुद्देमाल जप्त करा, मिळाला तर परत यांना पोहोचलं पाहिजे, ते फक्त एक भाग आहे. आणि नंतर ते चार्जशीट कोर्टात प्रॉसिक्युशन बोर्डावर आल्यानंतर त्यांना सजा होईपर्यंत आमच्या सर्किट आहे. पण फिर्यादीच्या दृष्टीने त्यांचे मुद्देमाल त्यांच्या सुखरूप त्यांच्या हातात पोहोचलं पाहिजे तेवढ्या.